लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती, पोलीस आयुक्तांनी घेतली बैठक. सोलापूर शहरात 1 ते 4 ऑगस्टपर्यंत लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. 4 ऑगस्टला निघणाऱ्या मिरवणुकांमध्ये सर्व मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, अशा सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिल्या आहेत. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंतीच्या अनुषंगाने सोमवारी तारीख 29 पोलीस आयुक्तालयात पोलीस अधिकारी, शांतता कमिटीचे सदस्य, महापालिकेचे अधिकारी, जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. यावेळी पोलीस आयुक्तांनी मंडळांना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने मार्गदर्शनपर सूचना केल्या. याप्रसंगी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री खिरडकर, अशोक तोरडमल, राजन माने, यशवंत गवारी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी आशिष मेहता, अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंके, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे किरण चव्हाण आदी उपस्थित होते. पोलीस आयुक्त म्हणाले, उत्सव काळात मंडळांनी CCTV कॅमेरे बसवावेत. मंडप मारताना रस्त्याच्या 2/3 भाग वाहतुकीसाठी मोकळा सोडावा. मोकाट जनावरांचा मूर्ती किंवा फोटोला धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. उत्सवाचे पावित्र्य राखावे. स्वच्छता, जलसंवर्धन, वृक्षारोपण, साक्षरता, सायबर गुन्हेगारी या संदर्भात जनजागृती करावी. मूर्तीसमोर स्वयंसेवक ठेवावेत. सर्वांनी कायदेशीर बाबींचे पालन करावे. याशिवाय सर्व मंडळांनी संबंधित पोलीस ठाण्याकडून ऑनलाईन किंवा ऑफलाईन परवानगी घ्यावी, असेही त्यांनी स्पष्ट केले.